बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी चमचमीत झणझणीत पाटवडी रस्सा. घरात जेव्हा कोणतीही भाजी शिल्लक नसेल किंवा जेवणात रोज नवीन काय बनवावं हे सुचत नसेल तेव्हा खूपच कमी साहित्यात व कमी वेळेत तयार होणारी खमंग पारंपरिक पाटवडी रस्सा. तसं तर पाटवडी बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. बेसन शिजवून किंवा थापूनही पाटवडी बनवली जाते, पण आज मात्र मी न शिजवता न थापता खूपच सोपी व झटपट रेसिपी दाखवणार आहे. अगदी ऐन वेळेस पाहुणी घरी आले तरी झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते Rajashrees Recipe Marathiवर. सर्वप्रथम पाटवड्या बनवण्यासाठी मी इथे चमचाभर जिरं, एक इंच आल्याचे काप, पाच सहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर व चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य मी दोन चमचे पाणी वापरून मिक्सरला फिरवून याचे वाटण तयार करून घेणार आहे. पाटवडीचे पीठ मळण्याआधी मी इथे एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, कारण पीठ मळताना चिकटण्याची शक्यता असते. आता यात घालूया तयार केलेले वाटण. एक वाटी बेसन पीठ, चमचाभर ओवा इथे मी चोळून घालणार आहे. बेसन पचायला जड असतं, ओवा घातल्याने बेसन पचण्यास त्रास होत नाही म्हणून ओवा नक्की घाला. सोबतच थोडीशी हळद व चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाले की मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी मिसळून मी इथे अगदी थोडं थोडं पाणी वापरून पोळ्यांसाठी जसं आपण कणिक तयार करतो ना तसंच मऊसूत पीठ म्हणून तयार करणार आहे. पीठ थोडं देखील घट्ट मळायचं नाही आहे, तुम्ही पाहू शकता मऊसूत पिठाचा गोळा तयार आहे. आज आपण लाटून पाटवड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी पोळपाट आणि लाटण्याला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पाटवड्या पोळपाटाला चिकटणार नाहीत. आता मळलेल्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून आपण पोळी लाटतो तसं मी इथे लाटून घेणार आहे. लाटताना मीडियम थिकनेसची पोळी आपल्याला लाटायची आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड, कारण या पाटवड्या रश्श्यात शिजल्यावर खूप छान फुलतात. तुम्ही पाहू शकता इथे मी मीडियम थिकनेसची पोळी लाटून घेतलेली आहे. आता एका सुरी किंवा कटरला आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावून कटरने आपण याच्या पाटवड्या कट करून घेणार आहोत. कटरला तेल लावल्याने पीठ कटरला चिकटत नाही आणि सहज पाटवड्या कापता येतात. इथे मी डायमंड शेपमध्ये पाटवड्या कट करून घेत आहे. तुम्ही स्क्वेअर शेपमध्येही पाटवड्या तयार करू शकता. इथे मी एकसारख्या आकाराच्या पाटवड्या कट करून घेत आहे. मी पाहू शकता डायमंड शेपमध्ये सर्व पाटवड्या कट करून तयार आहेत.
बघा, इथे मी तुम्हाला पाटवड्या जवळून दाखवत आहे. मीडियम थिकनेसची डायमंड शेपमध्ये पाटवडी मी कट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व पाटवड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता या पाटवड्या बाजूला ठेवून रश्श्यासाठी वाटणाची तयारी करू. वाटणासाठी मी इथे दोन मीडियम साईज कांदे उभे पातळ चिरलेले, पाववाटी पातळ चिरलेलं सुकं खोबरं, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, एक मोठा जाडसर कापलेला टोमॅटो व थोडीशी कोथिंबीर जाडसर काड्यांसहित, सोबतच एक चमचा धणे घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मी तव्यावर थोडंसं तेल घालून खमंग भाजून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे सर्व साहित्य मी तेलात भाजून घेतलेले आहे. आता यांना थंड करून कमीत कमी पाण्याचा वापर करून मी इथे मिक्सरला फिरवून वाटण तयार करून घेणार आहे. इथे मी भाजी बनवण्यासाठी एक पॅन गरम करून घेतलेला आहे. यात घालूया दोन मोठे चमचे तेल. तेल गरम झालं की यात घालूया दोन तमालपत्र, चमचाभर जिरं. यांना तेलात व्यवस्थित परतून घेऊया. आता यात घालूया पाव चमचा हिंग. हिंग हे पाचक असते म्हणून हिंग नक्की घाला. इथे तुम्ही पाहू शकता मी कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटण तयार करून घेतलेले आहे. हे वाटण ह्यात घालूया. वाटणाला तेलात व्यवस्थित परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत हे वाटण नीट परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता मसाल्याला छानसं तेल सुटलेलं आहे. आता यात आपण काही सुके मसाले घालूया. यात पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा किचन किंग मसाला घालून हे सर्व मसाले आपण व्यवस्थित तेलात परतून घेऊया. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता की मसाल्याला छानसं तेल सुटलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी मिसळून यात घालूया. सोबतच मी इथे दीड ग्लास गरम पाणी घालत आहे. गरम पाण्याने कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही म्हणून भाजीला छानसा तेलाचा तवंग येतो, म्हणून गरम पाण्याचाच वापर करा. व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यात घालूया चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया व आता झाकून एक उकळी काढून घेऊया.
रश्श्याला झाकण झाकून आपण एक उकळी आणूया. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता रश्श्याला छानशी उकळी आलेली आहे. आता यात तयार केलेल्या पाटवड्या घालूया. एक एक करून आपल्याला अलगद हाताने या पाटवड्या यात सोडायच्या आहे. उकळी आल्यावरच पाटवड्या यात सोडा, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. ही प्रोसेस तुम्हाला मी ते फास्ट मोडमध्ये दाखवत आहे. सर्व पाटवड्या रश्श्यात घातल्या की अलगद हाताने मिक्स करून घेऊया. आता लो फ्लेमवर पाटवड्या शिजवून घेऊया. झाकण झाकूया. झाकून लो फ्लेमवर या पाटवड्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. पाटवड्या मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता की सर्व पाटवड्या रश्श्यावर तरंगत आहेत. पाटवड्या छानशा शिजून फुललेल्या आहेत. खूपच मस्त मऊ पाटवड्या शिजलेल्या आहेत. भाजीला तवंगही जबरदस्त आलेला आहे. भाजीचा कलर, रश्श्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. चमचमीत झणझणीत पाटवडी रस्सा तयार आहे. बघा पाटवड्या मी इथे तुम्हाला जवळून दाखवत आहे. मऊ सुटसुटीत अशा पाटवड्या तयार आहेत. यावर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करूया. गरमागरम सर्व करूया. पनीरच्या भाजीलाही मागे सोडेल इतकी खमंग व चविष्ट पाटवडी रस्सा बनवून तयार आहे. भाकर, पोळी किंवा भातासोबत तुम्ही गरमागरम एन्जॉय करा. खूपच कमी कमी साहित्यात झटपट आपण आज ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही देखील आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघावा. ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.